ड्रायफ्रूट असा चिरून घ्यायचा. मी बनवते आज दुधीचा हलवा. दुधीवरची अशी साल काढून घ्यायची, पूर्ण साल काढून घ्यायची स्वच्छ आणि मग खवणीवर आपण खवणून घ्यायचा. असा खवणून घ्यायचा बघा. नंतर लगेच त्याच्यात दूध टाकायचा. थोडा काला नको पडायला म्हणून, नाही तर दुधी लगेच काली पडते.
की हे टाकायचं.
घी गरम झाला की दुधीचा किस टाकून हलवून घ्यायचा.
एकजीव करून घ्यायचा. केवल आमच्या खूप आवडतं ना केवल?
हा.
आता एक दिवस काय बनवायचे आहेत? मोदक. मोदक जाम केवल आवडतं.
हे तर बनव.
हा, हे तर बनवताय ना. दुधीचा हलवा खाया या.
डाळ सांगलं.
मी 1 किलो दुधीचा हलवा बनवते म्हणून 1 लिटर दूध टाकते.
1 लिटर दूध आहे.
1 लिटर पूर्ण.
साखर आपल्याला जेवढा गोड पाहिजे तेवढंच साखर टाकायची हिसाब.
बस.
हा बघ, OMG केवल दादा. बघ बघ बघ, कॉलेजची मुलं मला केवल दादा म्हणून बोलवतात.
दादा असं बोलवतील, केवल बोलवतात, काय इज्जत ठेवणार आहे तुझी?
नाही, समजत नाही.
अरे केवलच बोलता, दादा बोलायला पाहिजे.
ड्रायफ्रूट भरपूर टाकायचा असा.
कॉलेजमध्ये रिस्पेक्ट.
रिस्पेक्ट असायला तर पाहिजे.
या सगळ्यांनी खायला.
बनला आपला दुधीचा हलवा. घरी काही गोड पदार्थ बनवला तर देवाला दाखवतो पहिला आपण.